राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे यांच्या मागण्या मंगळवारी मान्य केल्या. त्या मागण्यासंदर्भात GR काढला. यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेले उपोषण सोडले. यावर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा निर्णय कुणालाही अपेक्षित नव्हता. कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. जात बदलता येत नाही. आम्ही न्यायालयात जाणार, असे भुजबळ यांनी म्हटले आहे. भुजबळ म्हणाले, या संदर्भात आम्हा ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यांच्या मनात मोठ्या शंका आहेत. आम्ही विचार करत आहोत कोण हरलं कोण जिंकलं. या संदर्भात आम्ही वकिलाचा सल्ला घेत आहोत. याचा अर्थ काय? कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. जात बदलता येत नाही. यावर आपण या संदर्भात न्यायालयात जाणार आहात का, असा प्रश्न केला असता भुजबळ यांनी होय असे उत्तर दिले.